शनी जयंती हे पाच उपाय दूर करू शकतात तुमच्या सर्व अडचणी गुरुवार सहा जून दोन हजार चोवीस रोजी शनी जयंती आहे या गुरुवारी अमावस्या देखील आहे शनी जयंतीच्या दिवशी शनी देवाची पूजा केल्याने कुंडलीतील दोष शनीची साडे आणि ध्येयाशी संबंधित अडचणी दूर होऊ शकतात ज्या लोकांच्या कुंडली शनी अशुभ असेल त्यांनी शनी जयंतीच्या दिवशी शांतीसाठी काही खास उपाय करावे येथे जाणून घ्या पहिला उपाय शनि जयंतीच्या दिवशी एक नारळ घेऊन एखाद्या हनुमान मंदिरात जावे मंदिरात हनुमानाच्या मूर्ती समोर स्वतःवरून सात वेळेस नारळ पुत्र घ्यावे या दरम्यान हनुमान मंत्र ओम राम गुताय या ओम महावीराय नमोचा जप करावा नारायण हनुमाना समोर फोडावे शनी दोष आणि अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करावी नारायणाचा प्रसाद सर्वांना वाटावा आणि तही करावा दुसरा उपाय शनि जयंतीच्या दिवशी हनुमानाला लाल वस्त्र, शेंदूर, चमेलीचे तेल, लाल फूल अर्पण करावे या सोबत हनुमान चालीसा पाठही करावा या उपायाने सर्व अडचणीतून मुक्ती मिळू शकते तिसरा उपाय शनी जयंतीला पिंपळाची अकरा पाणी आणावी पाणी फाटलेले नसावे सर्व पाणी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे त्यानंतर हनुमान मंदिरात जाऊन पानावर चंदनाने श्रीराम लिहावे त्यानंतर या पानाची माळ तयार करून हनुमानाला अर्पण करावे चौथा उपाय तहा जो प्रोजेक्ट सूर्यास्तानंतर हनुमानासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा दिवा मातीचा असल्यास जास्त उत्तम राही दिवा लावल्यानंतर हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडचे पाठ करावे पाचवा उपाय शनी जयंतीच्या दिवशी तेलाचे दान करायला विसरू नका यासाठी एका भागात तेल घेऊन त्यामध्ये स्वतःचा चेहरा पाहावा त्यानंतर एखाद्या गरजू व्यक्तीला तेल दान करावे